मराठा समाजाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे, खासदार शाहू महाराज. कोल्हापुरात सकल मराठा समाजाकडून पुन्हा एकदा लढा सुरू करण्यात आलेला आहे. आज खंडे नवमीचं औचित्य साधून ऐतिहासिक भवानी मंडपातील तुळजाभवानी मंदिरात खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते शस्त्रपूजा म्हणून कोल्हापूर गॅझेट कायद्याची पुस्तकं, पेन आणि तलवारीचं पूजन करून आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. यावेळी इतिहास संशोधक जयसिंगराव पवार, मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती तानाजी नलवडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना शाहू छत्रपती महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारसोबत बैठका घेतल्या, मात्र सरकारकडून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटला नसल्याची खंत व्यक्त केली. शिवाय मराठा आरक्षणाचा लढा आपण वेगळ्या वळणावर नेत असून मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे यात शंका नसल्याचं शाहू महाराजांनी म्हटलेलं आहे. तर दिल्लीतील निवासस्थानाबद्दल खंत मी नवी नवे वस्तुस्थिती सांगितलेला आहे. खासदार होऊन दीड वर्ष झालं, मात्र अजूनही कायमस्वरूपी घर मिळालेलं नसल्याची माहिती त्यांनी दिली. दरम्यान भारतरत्न पुरस्काराबद्दल देखील शाहू महाराजांनी भाष्य केले. भारतरत्न पुरस्कार देताना शासनाला नियम ठरवावे लागतील. स्वातंत्र्यानंतर जे हयात आहेत किंवा ज्यांचा मृत्यू झाला त्यांना भारतरत्न देण्यासंदर्भात नियम करायला हवा, असं शाहू महाराजांनी स्पष्ट केलेलं आहे.
हा जो मराठा आरक्षणाचा लढा जो आहे तो आज आपण एका वेगळ्या वळणावर नेतोय. आत्तापर्यंत पुष्कळ प्रयत्न झालेला आहे आणि मराठ्यांना जरांगे पाटलांचे दोन भेटी झालेल्या आहेत शासनाबरोबर, पण आम्हाला अजून तरी प्रत्यक्षात मराठा समाजाला काय मिळालं आणि कुठ किती मिळालं याची याचा अंदाज अजून लागलेला नाही आहे. तर मराठा समाजाला एकंदरीत पाहता आरक्षणाची अत्यंत ग गरज आहे, यात काय आता शंका राहिलेली नाही आहे. आणि म्हणून हा लढा आता या या खंडेनवमीच्या निमित्ताने आज कृती समितीने हा कार्यक्रम आज जो त्याचं आयोजन केलं आहे त्याच्या त्यांच्या माध्यमातून आता हा लढा कायदेशीर रूपाने म्हणजे संविधानाला सं संविधान हातात घेऊन आणि आपले छत्रपती शाहू महाराजांचा आदेश एकोणीसशे दोनचा आरक्षणासंबंधीचा जो आहे तो सुद्धा हा हाती घेऊन त्याच्या बेसवर आपण आपला ल लढा आता ह्यापुढे करायचा आहे आणि आरक्षण मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करायचा आहे. कारण मराठा समाज हा मोठा समाज आहे आणि त्याला आरक्षण मिळालंच पाहिजे.
दिवसापूर्वी एक कार्यक्रम झाला, त्या भाषणामध्ये आपण म्हणाला की आता दोन वर्ष झाली खासदार होऊन, तर आता दिल्लीत घर नाही आहे, दिल्लीत घर मिळालेलं नाही,
काय खंत वे व्यक्त केली नाही, वस्तुस्थिती सांगितली की आता दीड वर्ष खासदार होऊन सुद्धा अजून परमनंट रेसिडेन्समध्ये मी तिथं गेलो नाही आहे.
हे किती वाईट आहे खरं तर. अनेकांना त्या ठिकाणी तत्काळ अ, मिळालेली या ठिकाणी उदाहरणं आहेत, मात्र अ,
घर घरं तिथं कुठं कुठं ॲव ॲवेलेबल, घरं म्हणण्यापेक्षा जुने फ्लॅट्स वगैरे अवेलेबल आहेत, पण ते अत्यंत गैरसोयीचे आणि लहान होते आणि आणि सगळे पुष्कळ दोन दोन वर्ष त्यांनी रिपेअर केली असती तरी काम संपलं नसतं, असे त्यांनी ऑफर केले होते. तर त्याच्याऐवजी आता नवीन फ्लॅट देणार आहे, आता लवकरच मिळेल अशी आशा आहे.
पण आता हेडगेवारांना भारतरत्न देण्यासंदर्भातल्या हालचाली केंद्रानं सुरू केलेल्या आहेत. एकूण कसं बघताय सगळं?
अशी मागणी देखील आहे.
आता त्याचे नियम त्यांना शासनाला ठरवा लागतील. शासन म्हणजे फक्त शासन नाही, पूर्ण जनतेला आणि लो लोकांना विश्वासात घेऊन या संबंधातले नियम ठरवा लागतील की कोणाला भारतरत्न द्यायचे आणि कोणाला नाही. म्हणजे स्वातंत्र्यानंतर ज्यांचं जे होते किंवा ज्यांचा मृत्यू त्याच्यानंतर झाला त्यांनाच फक्त द्यायचे का मागे जाऊन सुद्धा दे द्यायचे, हा निर्णय शासनाने घे घ्यावा लागेल.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.